नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
M M R D एच्या या अधिकाऱ्यांचा वाढदिवस अशाही पद्धतीने साजरा. ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथील सुधीर सीताराम कांबळे, उपसमाज विकास अधिकारी, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, मुंबई येथे कार्यरत असून त्यांची नाळ अजूनही गावाशी जोडली आहे. यांचे उत्तम उदाहरण म्हणजे अपंग मंडळ संचलित डॉक्टर व्ही एस नेर्लेकर मुकबधीर विद्यालय, इस्लामपूर या विद्यालयामध्ये सुधीर कांबळे यांचा वाढदिवस करण्यात येत असतो. सुधीर कांबळे यांच्या माध्यमातून या मुलांना कपडे, बूट तसेच जीवनावश्यक वस्तूही वाटप करण्यात आल्या. ते आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी मुंबईवरून इस्लामपूरला प्रत्येक वर्षी येत असतात व आपला वाढदिवस साजरा करतात. सुधीर कांबळे यांच्या माध्यमातून ऐतवडे बुद्रुक गावातील गरजूंना विविध माध्यमातून मदत व सहकार्य करत असतात. कोविडच्या काळातही त्यांनी गावातील आशा वर्कर व सामाजिक कार्यकर्त्यांना सॅनिटायझर, पीपी किट वाटप करून आपणही समाजाचे काहीतरी देणं लागतो या उद्देशाने वाटप केलं होतं. तसेच इस्लामपूर विद्यालयात संस्थेचे सहसचिव अभिमन्यू पाटील यांचे मित्र सुधीर कांबळे यांना संस्थेच्या संचालिका व विद्यालयाच्या वसतिगृह अधीक्षिका सौ सुरेखा पाटील, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक तांबोळी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सांकेतिक भाषेतून सुधीर कांबळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका सौ सुनीता खोत यांनी केलं व विद्यार्थ्यांना सांकेतिक भाषेतून शिक्षिका सौ अस्मिता शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. तसेच सुधीर कांबळे यांच्या हस्ते मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.